अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. महाराष्ट्रात काही दिवसांपासून अवकाळी पावसाचा जोर वाढला असून शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला आहे. मराठवाड्यात गेल्या चार दिवसांपासून पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे उन्हाळी पीक आणि फळबागांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. राज्यात पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन ते तीन दिवस मान्सूनच्या प्रगतीसाठी वातावरण अनुकूल राहणार आहे. त्यामुळे नैऋत्य मोसमी वारे दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन, अंदमान आणि मध्य बंगालच्या उपसागरात आणखी विस्तारण्याची शक्यता आहे. तापमान घसरण, राज्यात अलर्ट जारी. पूर्वमोसमी पावसामुळे राज्यात तापमानात घट झाली आहे. त्यामुळे हवामान विभागाने राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. विदर्भात काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान हवामानात बदल जाणवत असून वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. मुसळधार पावसाचा इशारा. यामध्ये शनिवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव वगळता मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील अनेक भागात विजांसह पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील काही दिवस पावसाच्या सरी कायम. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील तीन दिवसात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नंदुरबार वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आले आहे.